लावलेला आहे आणि त्यामुळे आमच्या सर्व गाड्या सर्व अडचणी झालेल्या आहेत. गाड्या सगळी अडकलेल्या आहेत. जवळजवळ सहा एकर क्षेत्रातला रस्ता सलग उखडल्यामुळे आम्हाला पाऊलवाटेने काही साहित्यवरती घेऊन जाता येत नाहीये आणि त्या प्र- प्रकारचं निवेदन या ठिकाणी आम्ही साहेबांना द्यायला आलोय. तर आमची शासनाकडे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे की या गोष्टीची दखल पूर्ण तालुक्यामध्ये घेतली गेली पाहिजे आणि रस्ता आमचा व्यवस्थित झाला पाहिजे.
किती लोकांचा रोड आहे तो आणि किती कुटुंब वरती येतो?
अ,
आमच्या जवळजवळ पन्नास पेक्षा जास्त शेतकरी आणि आठ ते दहा कुटुंब जी रोज रहदारीचे आहेत त्यांच्या अडचणीचा प्रश्न झालेला आहे. जर चुकून कुणी आजारी पडलं आत्ता तर आम्हाला त्यांना खाली गावामध्ये घेऊन येण्याची सुद्धा अडचण आहे. तरी
हा जो रोड होता हा रोड कोण अ, कोणाच्या फंडातून तो तयार करण्यात आला होता
आत्ता मागच्याच काही वर्षापूर्वी जिल्हा परिषदचा फंड यामध्ये पडलेला आहे. पूर्वी खासदार फंडातून सदर रस्ता केलेला होता.
आणि किती वर्षापूर्वीचा रोड आहे हा?
जवळजवळ आम्हाला आठवत नाही तेव्हापासून आम्ही त्या रस्त्याचा वापर करतोय. माझी स्वतःची चौथी पिढी आता त्या रस्त्याचा वापर करते.
ह्या प्रश्नाचा, ह्या अडचणीचा तुम्ही सरपंचांकडे सांगितलं का? सरपंचांना कल्पना दिली आहे का?
माहिती दिली.
मग सरपंच यावेळी नाही आहेत.
येतील सरपंच पण येतील.
हा रस्ता जर जुना अ, वहिवाटीचा रस्ता होता,
सरपंच आले माझे. बोला.
तुमचा वहिवाटीचा रस्ता होता, अनेक वर्षापासून तुम्ही वापरत होते. तो रस्ता अचानक उखडून टाकण्याचं काय कारण किंवा तो कुणी उखडला आणि का उखडला?
काय तसं त्यांनी आमच्याशी काही संपर्क केलेला नाहीये किंवा आम्हाला आधी कल्पना पण दिली नाही की तुम्ही तुमच्या गाड्या खाली घ्या किंवा तुमचं काही साहित्य असेल तर ते खाली गावात घ्या, अशी काही कल्पना न देता उखडण्यात आले.
ही घटना कधीची, कधी घडला, कधी रस्ता उखडण्यात आलेला आहे?
बैलपोळ्याच्या दिवशीच सदर घटना झाली आहे.
हं.
सरपंच कोण आहेत?
आमचे उपसरपंच गणेश मारुती भांगरे.
उपसरपंच. अ, सरपंच काय सांगाल तुम्ही, तुमच्या गावामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ लोकांची अडचण झालेली आहे, रोड नाही तिथे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, प्रशासनाला एक विनंती आहे की आपण सगळं शेतकरी यांचे जे आता भात काढणी वगैरे जे चालू होणार आहे, ते सगळ्यांनी आपण एक नोंद घेऊन आम्हा शेतकऱ्यांना आपण रस्ता मोकळा करून द्यावा, कोणते पर्यायी रस्ता करून द्यावा, हीच विनंती.
संबंधित शेतकऱ्याला तुम्ही अ, विश्वासात घेतलं का, याबद्दल माहिती दिली का की तुम्ही निवेदन देणार आहात, तुम्ही सगळे ग्रामस्थ या ठिकाणी आलात, असं काय त्याला माहिती दिली आहे का तुम्ही?
रोडच अगोदरचा होता हा पण याच्यातला रोडच अगोदर होता ना, रोडच अगोदर होता ऍक्च्युली, त्यामुळे त्याला काय समज अगोदर करायची गरजच नव्हती.
हा हा बोला बोला. काय
अचानक आला ना, अचानक त्याने खोदून मोकळा झाला.
तुम्ही त्यावेळेस विरोध नाही केला का त्याला?
आता आम्हाला माहितीच नाही ना, त्याने खोदल्यानंतर माहिती पडलं ना.
ती जी जागा आहे,
याची याची तक्रार ग्रामसेवकाला केलेली आहे का? ग्रामसेवकासंग चर्चा झाली का?
येणार आहे ना आता समिती करणार आहे सगळं.
ग्रामसेवकाने काय?
नाही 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 ती जी जागा आहे ज्या ठिकाणी रस्ता हो- आता उखडला गेला, ती जागेची मालकी हक्क कोणाचा आहे?
मालकी त्यांचं.
ज्या ज्याने उखडला त्याचाच आहे. मग जा जर जागा मालक तोच होता तर मग त्याच्या मालकीतनं शासकीय रस्ता कसा काय करण्यात आला?
ते प्रशासनाने हवं की बाबा तुम्ही आधी फंड कसा टाकला? जर शासन आधी फंड टाकतंय, जिल्हा परिषदचा फंड परत मागे जातोय, त्यावेळी सुद्धा संबंधित शेतकरी हरकत घेतात आहे. तर मग रस्त्याचा फंड पण सरकारच टाकतंय आणि परत मागे जाण्यासाठी अर्ज पण सरकारच घेतंय, तर आम्ही काय करणार आहे?
ठीक आहे. तर आता तुमची मागणी काय असणार आहे, प्रमुख मागणी तहसीलदारांकडे?
आम्हाला रस्ता मिळाल्याशी मतलब आमची लहान पोरं शाळेत येतात, त्यांना येण्या जाण्याची सोय व्हावी एवढंच.